रामकृष्ण हरी. कशा सगळे बरे आहेत ना? मी पण मस्त आहे, तुम्ही पण मस्त व्हा. मी आता गावाला आहे. बघा किती मस्त वारा सुटलाय. गावा मुंबईला नुसतीच गरमी सुटली आणि इथे मस्त वारा आणि संध्याकाळचा पाऊस पडतोय, आभाळ येतंय, भरपूर मज्जा येते. माझं गाव. आता मी चालले बाजारला, मंगळवारचा बाजार आहे, आम्ही बाजारला चाललोय आणि मस्त वाटते. उन्हामध्ये बसले पण वारा किती छान लागतोय. मुंबईला एवढी गरमी होते, एवढी गरमी होते, नको वाटतंय. सगळी माणसं मुंबईवरनं निघून येतात रिटर्न मागं, काही काही माणसं येत आहेत. तर मस्त वाटतंय.
टाकू गेला की.
हाय कच्ची गेला की तिथे 3 सीटा बसले ते का आपण बसणार आहे. अशी आमची वंदू काकी. <laughs> तर आम्ही बाजारला निघालो ना, तर आम्ही इथे बसलेलो आहेत. तर आता ना पाऊस पण भरपूर येतोय आणि परत वारा पण मस्त लागतोय. आणि मुंबईला एवढी गरमी होते ना, एवढी गरमी होते बस. फक्त तुम्ही स्वतःची काळजी घ्या आणि सुरक्षित राहा आणि प्रवासातून पण व्यवस्थित जात जावा आणि चांगले राहा. आता जास्त काय बोलत नाही आहे, गाडी आलेली आहे, तर चला बाय बाय. गाव बघायचं आहे, गाव बघायचं आमच्या मुंबई. हे बघा खाली बघा. आमची म्हणतो की मला लय दमवते. थांबा, आम्ही आता इथे शिवाला बसलेला आहे. ही बघा वंदू आके, पण आता ती दिसते नाही, काय करू शकत नाही कॅमेऱ्यामध्ये. बघा, माझं गाव आवडलं असेल ना तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. हे बघा आळस येते वंदू आकी. हा
पोळे.
मी काय करत नाहीये, पण मी गाव दाखवते, त्या गावामध्ये ही टच होते, म्हणजे त्याच्या कॅमेऱ्यामध्ये कॅचअप होते, तर मी काय करू शकत नाही. तर मगाशीच बोललेले जाऊन मी व्हिडिओ बनवते. सो सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर चला आम्ही आता चाललो इथं बॉडीला आणि मस्त मस्त वडापाव खायला. दोघी दोघी आम्ही सेम बघ.
वडा
आणि माझे हस्बंड गेले गाडीवरून. मी म्हणते मी येत नाही, आमची वंदू आकी आहे त्यांच्याबरोबरच येते.
पण गाडी आली.
तर गाडी आलेली नाही. तर आता थोड्या दिवसांनी आमची वंदू आकी पण यूट्यूब चॅनलवरती काम करेल बरं का. आणि चला बाय बाय.
हिला विचार ना.